नमस्कार, मी विशाल नामदेव पवार, फर्टीन ॲग्रोबायोटेक या कंपनीचा सेल्स मॅनेजर, सातारा या ठिकाणी कार्यरत आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव किरण पांडुरंग साळुंके, गाव पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तुम्ही काय फवारलं होतं आणि रिझल्ट कसे वाटले ते सांगेल.
झिरो चाळीस चाळीस ड्रेंचिंगमधनं केले होते तेव्हा हे मला नवीन बघा फुटवे असे सात आठ दहा फुटवे निघालेत आणि बारा सहा चाळीस वरनं फवारणी लावून दिलं होतं.
बर.
ती पानाची लांबी रुंदी व्यवस्थित एकदम आलेली आहे.
आणि जी काही समजा नवीन जी फूट आलेली आहे त्या फुटीच्या जे जाडीवर किंवा तुम्हाला काय वाटतं, फूट वगैरे आलेली ती राहील तुमची फूट का ते तात्पुरती आलेली आहे, असं असं काय वाटतं तुम्हाला?
नाही राहणार की.
राहणार ना?
आता मला एक सांगा, झिरो चाळीस चाळीस ज्यावेळेस तुम्ही दिलं होतं तर ते द्यायच्या अगोदर किती फुटवे होते याच्यात?
दोन ते तीन फुटवे होते.
आणि ही फुटवे किती दिवसात तुम्हाला असं फरक जाणवतोय? आज दहा फुटवे आहेत, दहा ते बारा फुटवे आहेत. तर
ड्रेंचिंगचा दहा दिवसात रिझल्ट आपल्याला दिसला बरोबर, आणि फवारणीचा एक सहाव्या दिवशी दहाव्या हो दहाव्या दिवशी दिसतोयच रिझल्ट
दहाव्या दिवशी दिसेल.
फवारणीचा तर एकरी झिरो चाळीस चाळीस किती वापरले तुम्ही?
फवारणीचा. एकरी तीन किलो वापरलं.
बरं. आणि बारा चाळीस सहा?
बारा चाळीस सहा शंभर ग्रॅम प्रतिपंपाला.
बरं. आता काय तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये काय काय द्यायचं असं तुमचं नियोजन चाललंय?
चाळीस.
झिरो चाळीस चाळीस हेच रिपीट एकदा एकदा ती एकदा ही करून रिपीट करायचं असं माझ्या डोक्यात आहे.
हम्म.
एक डोस कमी करून आता ट्रेंचिंगवरच जास्त दो जोर द्यायचा असं माझ्या विचार आहे.
बरं. तुमच्या भागामध्ये जे शेतकरी आहेत, जे आता पारंपरिक पद्धतीनं समजा भेसळ डोस असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी याच्यावर स्वतः तुम्ही पण वापरत होते, पण असं तुम्हाला कधी जाणवलं की ऊस या पिकामध्ये पाच ते सहा दिवसात तुम्ही म्हणता रिझल्ट आले, असं आजपर्यंत कधी झालं होतं का?
नाही, आजपर्यंत कधी झालं नाही. हे पहिलाच प्रोडक्ट आहे तुमचा की हे दहाव्या दिवशी रिझल्ट देऊन सम समाधानकारक. शेतकरी जी चार चार डोस करते त्यातले दोन डोस करावे माझ्या मताने आणि बाकी सगळं न्यूट्रिशन करावं. झिरो चाळीस चाळीस असेल, बारा यांच्या बऱ्याच अजून मॉलिक्युल आहेत ती वापरावी.
धन्यवाद.